सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, S H V R मध्ये शाळांचे बाह्य मूल्यांकन करणं सुरू झालेलं आहे. राज्याकडून तशा स्वरूपाचं पत्र देखील आलेलं आहे आणि यानुसार शाळेंनी जे शा आपलं स्वयंमूल्यमापन केलं होतं त्याचं बाह्य मूल्यांकन पुढच्या काही दिवसामध्ये होणार आहे. यामध्ये जिल्हास्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीकडून शाळेचं बाह्य मूल्यांकन होणार असून या समितीचे अध्यक्ष प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे आहेत. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सदर शाळेंचे मूल्यांकन होणार आहे. तर बघूया आपण या संदर्भातलं पत्र. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलवर जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, हे जे राज्याचं पत्र आहे हे राज्याचं पत्र आपल्या शाळेचं बाह्य मूल्यांकन करण्यासंदर्भात आहे. S H V R मध्ये विषय आहे बघा, माननीय आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि माननीय मुख्याधिकारी यांना पत्र आहे. शाळांमध्ये स्वच्छता, हरितपणा आणि सर्वसमावेशक उत्तमपणे शालेय वातावरण नियमितपणे टिकून ठेवण्यासाठी शालेय शिक्षणातून वर्तनात्मक परिवर्तन, स्वच्छता, स्वच्छतेच्या सवयी आणि पर्यावरणीय संरक्षण राखण्यासाठी स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन जिल्हास्तरीय मूल्यांकन समिती स्थापन करून करण्याबाबत स्थापन करून करायची ती समिती. बघा इथं खाली म्हटलेलं आहे की संदर्भ पाच नुसार आपणास जिल्हास्तरीय समिती स्थापन करून सदरची माहिती S H V R या केंद्र शासनाच्या पोर्टलवर अपलोड करण्याबाबत कळवण्यात आलेली आहे. म्हणजे ही समिती स्थापन करायची आणि स्थापन केलेली समिती केंद्र शासनाच्या पोर्टलवर ती अपलोड देखील करायची. S H V R या केंद्र शासनाच्या पोर्टलवर जिल्हा स्तरावरून जिल्हास्तरीय समितीद्वारे शाळांची निवड सोळा दहा पंचवीस ते एकोणावीस अकरा पंचवीस या कालावधीमध्ये करायची. मित्रांनो बघा, सोळा ऑक्टोबर ते एकोणावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये जिल्हास्तरीय समितीनं हे मूल्यमापन करायचंय. प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये सोळा तारखेच्या नंतर सुट्ट्या लागल्या, त्यामुळे हे काम झालं नाही. तीन तारखेपासून बहुतेक जिल्ह्यात शाळा सुरू होत आहे आणि यामध्ये या कालावधीमध्ये जे मूल्यमापन करायचंय हे मूल्यमापन आपल्याला साधारणतः पंधरा नोव्हेंबर पर्यंत करायचंय, कारण पुढचे तीन चार दिवस जिल्हास्तरीय समितीला राहतील. तर त्या मूल्यमापन कोण करणार, मूल्यमापन कसं केलं जाणार आहे याविषयीचा व्हिडिओ या व्हिडिओच्या आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शन मध्ये देखील आहे, तो आपण बघू शकता. मात्र ज्या शाळा अंतिम करून दिलेल्या आहेत त्या शाळेचं मूल्यांकन करायचं आहे. याच्यासाठी बघा ही समिती जी दिलेली आहे बघा, डिस्ट्रिक्ट लेवल जी कमिटी आहे तिचे चेअरपर्सन प्रमुख जे असणार आहे तिचे डिस्ट्रिक्ट कलेक्टर असणार आहे. या पद्धतीनं इथं आपल्याला ही समिती स्थापन करून तीस ऑक्टोबरचं पत्र आहे, या समिती संदर्भानं आपल्याला हे मूल्यांकन करायचं आहे. हे मूल्यांकन आपल्या स्वतःच्या शाळेचं देखील होणार आहे, त्यामुळे तशी आपण तयारी ठेवूया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.